आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
Nashik शहर पोलीस आयुक्तालयातील जेल रोड परिसरातील बालाजीनगर परिसरात एक मे रोजी रात्री साडे अकरा वाजेच्या सुमारास हितेश डोईफोडे हा युवक आपल्या मित्रासोबत उभा असताना निलेश पेखळे नावाचा युवक आपल्या साथीदारासह तेथे आला. जुन्या भांडणाची कुरापत काढून भांडण करू लागला. निलेश पेखळे याने सोबत आणलेल्या धारदार शस्त्राने वार करत हितेश डोईफोडे याच्या डोक्यावर वार केल्याने तो खाली कोसळला. तर रोहित नंदकुमार बंग हा भांडणात मधी पडला असता त्याच्यावरही कोयत्याने वार केल्याने तो गंभीररित्या जखमी झाला. अचानक झालेल्या या घटनेमुळे परिसरात एकच खळबळ उडाली. तात्काळ पोलिसांना या घटनेची माहिती मिळताच ते घटनास्थळी दाखल झाले. हितेश डोईफोडे यास तात्काळ शासकीय रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले असता वैद्यकीय अधिकाऱ्यांनी तपासून त्यास मयत घोषित केले. तर रोहित बंग हा बिटको रुग्णालयात उपचार घेत आहे. पोलिसांनी निलेश पेखळे यास ताब्यात घेतले असून त्याच्या साथीदारांचा शोध सुरू आहे. हत्येबाबतचा गुन्हा दाखल झाला असून पुढील तपास नाशिक रोडचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक गिरी व गुन्हे शोध पथकाचे पोलीस निरीक्षक बळेसाहेब नाईकवाडे करीत आहेत.
बोलू का? आम्ही जेल रोडला चाललो होतो सर. माझा मित्र हितेश शिवाज डोईफोडे. आम्ही जेल रोड मोरवाडीकडे गेलो, त्याच्यानंतर वाघून रिटर्न येत होतो. तर यांनी त्याच्या घराकडे गाडी थांबवली. त्याला विचारलं, काय रे, काय म्हणणं आहे? तो त्याला म्हणतो, तुझं काय म्हणणं आहे? तर तो तसं एवढं बोलला, त्याने निलेश पेकळेने डायरेक्ट कोयता काढला आणि डायरेक्ट आमच्या दोघांवर चालू झाला मारायला. लोखंडी रॉड दारने बी मारलं नाही.
कशावरून प्रकार घडला?
एक ते का पहिले त्यांचं काय आपसात वादविवाद असेल तो माहित नाही सर मला. फक्त माझ्यावरती वार झाले आणि त्याच्यावरती वार झाले.
काय नाव तुमचं?
रोहित नंदकिशोर बंग.
AKP न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.